नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे दादर वेस्टच्या मार्केटमध्ये. तर आता आपले सण सुरू होत आहे, दिवाळी तर जवळच आलेली आहे आणि दिवाळीमध्ये आपल्याला मस्तपैकी एकदम ट्रेडिशनल लुक वगैरे करायला लागतं. तर ह्या मार्केटमध्ये ना बरंच काही मिळतं. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. केवढं मोठं मार्केट आहे. तर आता हे पूर्ण आपण मार्केट बघणार आहोत. तर इथे बघा, हे सगळे असे हे छोटे छोटे स्टोरेज बॅग आहेत. तर तुम्हाला या मेकअप बॉक्ससाठी वगैरे पाहिजे असतील तर वेगवेगळे आहेत ना साईजमध्ये इथे ठेवलेले आहेत. तर एकशे वीस रुपयापासून हे साडीज कवर स्टार्ट आहेत. आणि इथे बघा या वेगवेगळ्या अशा कलरमध्ये इथे साडी कवर ठेवलेले आहेत. ट्रान्सपरंट साडी कवर पाहिजे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. इथे समोरच आहेत ना बघा लहान मुलांचे टी शर्ट आहेत. टी शर्टमध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटी आहेत.
Yes madam,
तर इथे किती रुपयाला आहे T shirt?
all in one two hundred, one point one T shirt
तर बघा दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर बघा खूप छान छान कलर आहेत, दोनशे रुपयाला आहेत.
combo आएगा मैडम, चड्डी के साथ है।
हे दादर वेस्टचं मार्केट आहेत आणि जर तुम्ही इथे टायटल शोरूम आहेत ना त्याच्या खालूनच हे मार्केट सुरू होतं आणि इथे सगळ्या साईजमध्ये मिळतील. आणि हे कसे आहेत?
कोई भी टू हंड्रेड है, ऑल इन वन।
ओके, कोण कुठले पण घ्या दोनशे रुपये.
ये फुल स्लीव है, full pant full T shirt, size मिलेगा टेन ईयर।
हां, तर बघा इथे सर्व तुम्हाला इथं लहान मुलांचे कपडे पाहायला मिळतील. कोणतेही घ्या दोनशे दोनशे रुपयापासून. आणि इथे हे सर्व जेंट्स आहेत आणि जेंट्समध्ये पण तुम्हाला टी शर्टमध्ये बऱ्याच व्हरायटी इथे आहेत. तर बघा हे सर्व कलरमध्ये लायनिंगमध्ये पाहिजे असतील तर इथे सर्व प्रकारचे आहेत ना टी शर्ट इथे ठेवलेले आहेत, छान आहेत. त्यानंतर इथे आहेत ना पूर्ण ड्रेस सेट आहेत.
साडेआठशेला पूर्ण सेट आहे आमच्याकडे.
अच्छा, साडेआठशे रुपयाला पूर्ण पॅन्ट सेट.
कुठलाही घ्या साडेआठशे.
अच्छा, बघा दिवाळी जवळ आलेली आहे आणि त्यासाठी बघा तुम्हाला जर ड्रेस घ्यायचे असेल ना तर बघा खूप छान छान ड्रेस आहे.
ओढणी, दुपट्टा, पॅन्ट.
हा पण साडेआठशे रुपयाला.
हो, कुठलाही घ्या साडेआठशे.
अच्छा, साडेआठशे रुपयाला खूप छान आहेत. विथ दुपट्टा आहे, सुंदर आहे. तर हा एक आहे, इथे वरती असं थ्रेडचं असं वर्क केलेलं आहे आणि याच्यावरती पण तुम्हाला दुपट्टा पाहायला मिळेल. साडेसहाशे रुपयामध्ये बघा कॉट सेट आहे. तर बघा हा पूर्ण कॉट सेट आहे आणि याच्यामध्ये आता मी कलर दाखवते. कलर दाखव दादा. तर बघा असे छान छान कलर आहेत. आपण एक एक कलर पाहूया. बघा हा एक कलर आहे, येल्लो, खाली घ्या ना, येल्लो कलर. तसे भरपूर कलर आहेत, कोणतेही घ्या साडेसहाशे रुपयामध्ये ना. इथे ब्लाऊज आहेत आणि प्रत्येक वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ब्लाऊज आहे. सिल्वरमध्ये आहेत, त्यानंतर बघा हे अशा कलरमध्ये आहे, मल्टी कलरमध्ये आहेत. तर इथे आहेत ना वेगवेगळ्या वेगवेगळी रेंज आहे ब्लाऊजची. हे साडेपाचशे रुपयाला आहे. तर बघा याच्यामध्ये आहेत ना वेगवेगळे कलर आहेत, सुंदर आहेत कलर. आणि त्याच्यानंतर आणि हे कसे आहेत हे ब्लाऊज?
ते साडेआठशे.
तर दाखव ना जरा.
याला कॅचेबल आहे हे वाला.
अच्छा, स्ट्रेचेबल आहे का? हां,
हम्म, आणि हँड पण दिले लावायला, लावू शकता दहा इंच ओढून.
ओके. तर बघा स्ट्रेचेबल आहेत आणि इथे बघा तुम्हाला स्लीव्ज पण दिलेले आहेत आणि छान आहे. साडेआठशे रुपयाला. कमी होतील की नाही?
कमी होईल.
होईल ना. आणि त्यामध्ये प्लेन कलरमध्ये पण आहेत. पैठणीमध्ये बघू जरा दादा.
हम्म. हा किती रुपयाला आहे?
साडेपाचशे.
पैठणीमध्ये पाहिजे असेल तर ते पण मिळतील साडेपाचशे रुपयाला. अच्छा, स्टार्टिंग तीनशे रुपयापासून आहे. तर
तीनशे पासून स्टार्टिंग आहे.
तर हा पण खूप छान आहे. म्हणजे तुमची कोणतीही साडी असेल ना त्याच्यावरती मॅचिंग होईल. तर बघा वेगवेगळ्या कलरमध्ये सुंदर आहे. आणि हा किती रुपयाला आहे?
हजार रुपयाला.
हजार रुपयाला आहे. छान आहे.
हा पंधराशेवाला हजारपर्यंत येतो.
अच्छा, पंधराशे.
नवरात्री पॅटर्न आलेली ना, त्याच्या दि दिवाळीसाठी मागवलेला माल आहे.
हां हां हा पण पॅटर्न खूप छान आहे. किती रुपये हा ब्लाऊज?
Six fifty.
साडेसहाशे रुपयाला आहे. त्यानंतर इथे हा वेल्वेटमध्ये आणि त्याच्यामध्ये सिक्वेन्समध्ये वर्क केलेला आहे. हा पण ब्लाऊज हा पण ब्लाऊज तुम्हाला साडेसहाशे रुपयाला मिळणार आहे. तर बघा प्रत्येक ठिकाणी ना वेगवेगळं मार्केट लागलेलं आहे. एका ठिकाणी ड्रेस मटेरियल, कॉट सेट, त्यानंतर इथे ब्लाउजेस, त्यानंतर इथे आहेत ड्रेस मटेरियल आहेत ना दादा?
येस,
किती रुपयापासून आहेत?
साढ़े छः सौ से स्टार्ट है, एट फिफ्टी एंड है.
हां,
वही प्राइस है अपना पास, सिक्स फिफ्टी एट फिफ्टी.
अच्छा, सिक्स फिफ्टी.
हे सर्व साडेसहाशे वाला आहे.
अच्छा,
ढाई मीटर टॉप, ढाई मीटर पॅन्ट आणि फोर एक्सेलचा कापड बनणार आणि दुपट्टा, असा दुपट्टा आहे.
हम्म. साडेसहाशे रुपयामध्ये ना तुम्हाला असे छान छान कलरमध्ये असं हे ड्रेस मटेरियल मिळेल. हे तुम्हाला गिफ्ट म्हणून द्यायचे असतील ना तर इथून हे घेऊ शकतात. कलर तर खूप छान आहेत. त्यानंतर इथे हे सर्व असे टॉप ठेवलेले आहेत. हे लास्ट पर एंडिंगपर्यंत मार्केट आहेत. एका साईडला तुम्हाला असं बॅगचं मार्केट पाहायला मिळेल. तर इथे बघा अशा सर्व तुम्हाला बॅग्स पाहायला मिळतील. किती रुपयापासून आहे दादा बॅग? बॅग पाचशे रुपयापासून बॅग आहेत. तर ही आहे, ही पण बघा खूप छान आहेत. भरपूर कप्पे दिलेले आहेत. तर त्यानंतर लेदरची बॅग पाहिजे असेल तर. आणि ह्या कशा आहेत छोट्या? दोनशे रुपये. दोनशे रुपयाला पण खूप छान बॅग आहेत. तर ही फ्लॉवरमध्ये बॅग आहे, सुंदर आहे. त्यानंतर इथे ही आहे, ही पण छान आहेत. म्हणजे अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे बॅग ठेवलेले आहेत. तुम्हाला लहान मोठ्या साईजमध्ये पाहिजे असतील ना तर अशा सर्व प्रकारमध्ये मिळतील. हा, त्या पण दोनशे रुपये. आणि त्याचमध्ये तुम्हाला पॉ छोटंसं पॉकेट दिलेलं आहे. आणि बघा अशा कॉटनमध्ये ह्या पण दोनशे रुपयाला आहेत. रेग्युलर ऑफिस वेअरसाठी जर कुर्तीज पाहिजे असेल तर दोनशे दोनशे रुपयाला आहेत. ह्या बाटिकमध्ये आहेत आणि याच्यामध्ये पण तुम्हाला बरेच कलर छान छान पाहायला मिळतील. तर बघा पुढे अशी डिझाईन केलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारामध्ये आहे. तर असे वेगवेगळ्या कलरमध्ये डिझाईनमध्ये इथे कुर्तीज आहेत. कोणतेही घ्या, दोनशे रुपयाला आहेत. त्यानंतर इथे असे वेगवेगळे नेकलेस आहेत. नेकलेसमध्ये पण यांच्याकडे बऱ्याच व्हरायटी आहेत. तर नवीन नवीन जर पॅटर्न पाहायचे असेल तर तुम्ही या दादर वेस्टच्या मार्केटमध्ये येऊ शकता. तर ही बघा कमळाची डिझाईन आहे. तुमची ज्याप्रमाणे साडी असेल, ड्रेस असेल त्यावरती मॅचिंग आहे ना, तुम्ही या कमळाच्या डिझाईनमध्ये कमळाच्या डिझाईनमध्ये नेकलेस घेऊ शकता. तुम्ही तुम्हाला ना प्रत्येक ठिकाणी ना नवीन नवीन असं युनिक काहीतरी दाखवत असते. तर बघा हे चंद्रकोरमध्ये आणि खाली मोत्याचे आहेत. किती रुपयाला दादा आहे? अडीचशे रुपयाला आहे. कॉपर आयटम आहेत आणि प्रत्येकाची प्राइस पण आहे ना वेगवेगळी आहे. तर इथे चोकर आहे, चोकर आहे दीडशे रुपयाला. त्यानंतर इथे हे डायमंडचे इथे नेकलेस ठेवलेले आहेत.
दोनशेला.
अच्छा, तर इथे बघा असे लावून ठेवले आहेत दीडशे, दोनशे.
बजट का काम
तर कमळाच्या डिझाईनमध्ये ना खूप छान छान यांच्याकडे नेकलेस आहेत, खूप सुंदर आहेत बघा. आणि मी हे ना दादरचं वेस्टचं मार्केट आहे आणि या वेस्टच्या मार्केटमध्ये आल्यानं ना तुम्हाला ठिकठिकाणी येत ना असे हे नेकलेसवाले तुम्हाला इथे दिसतील. तर यांच्याकडे तर मला खूप सुंदर सुंदर असे नेकलेस पाहायला मिळालेत. दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत. त्यानंतर इथे बँगल्स आहेत. म्हणजे दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी ना तुम्ही या दादर वेस्टच्या मार्केटमध्ये येऊ शकता. बघा खूप छान छान बँगल्स आहेत. थोड्याशा युनिक बॅग्स आहेत आणि कोणतीही बॅग या तीनशे रुपयाला आहेत आणि त्याच्यामध्ये पण बरेच कलर आहेत. तर बघा इथे वरतीच आहे ना जयश्री कलेक्शन आहे आणि याच्या खालतीच आहेत ना हे बॅगचं दुकान आहे. सुंदर आहे. त्याच्याच लाईनमध्ये आहेत ना इथे आपल्याला रेग्युलर यूज करण्यासाठी क्लिप्स वगैरे हे सर्व इथे दुकान आहे. हे सर्व प्रकारच्या लिपस्टिक, हेअर मेकअप वगैरे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळेल. नेल पेंट आहे. त्यानंतर इथे बघा सर्व मेकअप बॉक्स ठेवलेले आहेत. तर अशा वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला लिपस्टिक शेड पाहायला मिळतील. तर इथे नेल आर्ट आणि हे ब्रशचा पूर्ण सेट कसा आहे हा वाला?
कोणता वाला? शंभर रुपयाला आहे.
तर हा पूर्ण ब्रशचा सेट शंभर रुपयाला आहे. आणि नेल आर्टचं हे कसे नेल्स कसे एकशे पन्नास रुपयाला आहेत.
एकशे पन्नास.
आणि लहान मुलींचे आहेत का, एकदम छोट्या मुलींचे कुठे आहेत?
आहे ना, हे बघा.
तर लहान मुलींना ना खूप आवड असते नेल्स लावण्यासाठी, तर त्यांच्या साईजमध्ये पण मिळतील. हे किती रुपयाला आहे?
एकशे पन्नास ते पण.
तर हे एकशे पन्नास रुपयाला हे पूर्ण.
हे महाग महाग एकशे पन्नास येतात ते.
अच्छा, हे पूर्ण असं नेल आर्ट केलेलं आहे, ते फक्त स्टिक करायचं आहे. खूप छान आहे. त्यानंतर इथे प्लाझो वगैरे हे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर इथे हे ना कॉटनचे प्लाझो आहेत आणि कलर पण खूप छान आहे. किती रुपयाला आहे दादा हे? दोनशे दोनशे रुपयाला. तर मी आता कलर दाखवते, थोडंसं युनिक, म्हणजे आतापर्यंत आहेत ना आपण अशा टाईपमध्ये हे प्लाझो पाहत होते. आणि हे ना खादीच्या कपड्यामध्ये ना हे, तर खादीच्या कपड्यामध्ये हे प्लाझो आहेत आणि हे ना नवीन आलेत, युनिक आहे थोडं. बघा तुम्हाला असे कलर दाखवते, कोणतेही घ्या दोनशे दोनशे रुपयाला, छान आहे. तर आता इथून असंच पुढे जाऊया आपण. तर बघा दोन्ही साईडला जर तुम्ही बघितलात ना तर तुम्हाला असं हे मार्केट पाहायला मिळेल. जर लवकर आलात ना तर गर्दी कमी आहे आणि मस्तपैकी शॉपिंग पण करता येईल. तर इथे पण बघा हे सर्व इथे प्लाझो आहेत. किती रुपये? दोनशे.
दोनशे रुपये.
हम्म दोनशे रुपयाला प्लाझो आहेत आणि पूर्ण हे सर्व खादीचे प्लाझो आहेत. याच्यामध्ये बघा छान छान अशा डिझाईन आहेत. हम्म नवीन पॅटर्न आहे का?
हा नवीन पॅटर्न.
आणि हे कसे आहेत?
सगळे दोनशे रुपयाला.
बघ कोणतेही घ्या दोनशे दोनशे.
ट्राउझर बी आहे आणि प्लाझो आहे.
तर इथे बघा असे प्लाझो आहेत व्हाईट कलरचे, ब्लॅक कलरमध्ये पण आहेत. त्यानंतर इथे टॉप आहेत, तर टॉप पण खूप छान छान आहे. शॉर्ट टॉप इथे बघा शॉर्ट टॉप आहेत, जीन्सवरती वगैरे घालू शकतो आपण. तर हे ब्लॅक कलरमध्ये, तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवते. ब्लॅक कलरमध्ये आहे बघा, सुंदर आहेत. येल्लो कलर कोण किती रुपयाला आहे? तर हे दोनशे दोनशे रुपयाला सर्व टॉप आहेत. त्यानंतर इथले आपण टॉप पाहूयात.
प्रत्येकाची डिझाईन आहे ना वेगळी आहे. हे व्हाईट कलरच्या टॉप व्हाईट कलरचे टॉप पण खूप छान आहे. फुल समोर अशी नॉट दिलेली आहे. तिथे आहे ना दोनशे दोनशे रुपयाला टॉप आहेत. कलर तर खूप छान आहेत, एकदम ब्राईट कलर आहेत. कोणतेही घ्या, दोनशे दोनशे रुपयाला इथे सर्व हे टॉप आहेत. त्यानंतर आपण असंच पुढे जाऊया. इथे पण बघा तुम्हाला आहेत ना बरेच असे प्लाझो, गाऊन हे सर्व पाहायला मिळते दोनशे दोनशे रुपयाला. गाऊन पण छान आहेत. दोन याच्यामध्ये दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत ते तीनशे रुपयापर्यंत. बघा हे तीनशे रुपयाला गाऊन आहे, त्याच्यावरची डिझाईन बघा खूप छान आहेत. आणि इथे जे ठेवलेले आहेत ना ते अडीचशे रुपयाला आहेत. आणि याच्यामध्ये कलर पण खूप छान आहे. बघा रेड कलर आहे आणि हा पण अडीचशे रुपयालाच आहे ना.
बाटिक का भी है. हम्म
तर बघा अडीचशे रुपयाला आहे, खूप सुंदर कलर आहे. त्यानंतर हा एक कलर दाखवता का दादा? हे बघा हा कलर दाखवा जरा. कलर नाही जाणार ना?
नहीं.
हम्म, तर आता आपण बाटिकमध्ये थोडेसे डिझाईन पाहूया. तर बघा खूप छान कलर आहेत बाटिकमध्ये, सुंदर. तर बघा एवढे कलर आहेत बाटिकमध्ये. त्यानंतर यांच्याकडे कोणत्या ज्वेलरी आहेत त्या पाहूया. ज्वेलरीमध्ये पण जसं मी सांगितलं की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पाहायला मिळते. तर इथे मोत्यांच्या डिझाईनमध्ये आहेत, तर ही पण तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. तर बघा शंभर रुपयाला आहे, सुंदर आहेत आणि प्रत्येकाची डिझाईन आहे ना वेगवेगळी आहे. लहान मुलांसाठी तर बघा खूप छान आहे, नाजूक असा हार आहे. त्यानंतर हा एक आहे, हा पण छान आहे. तर इथे आहेत ना कमळाची डिझाईन जास्त आलेली आहे. त्यानंतर इथे हा एक आहे, हे पण नवीन आलेले आहेत. हे आपण याचं ना गळ्याभोवती असं घालायचं आहे. तर शंभर शंभर रुपयाला आहेत ना. यांच्याकडे भरपूर डिझाईन आहेत. त्यानंतर इथे अ, त्यानंतर इथे आहेत ना चिंचपेठ पण आहे. दिवाळीच्या पहिल्या दिवशी आहेत ना किंवा लक्ष्मीपूजनला काही काही जण नऊवारी साडी नेसतात, तर त्यावरती तुम्हाला घालण्यासाठी जर तुम्हाला असे नेकलेस पाहिजे असतील ना तर बघा खूप छान आहेत. अ, दीडशे दीडशे रुपयाला आहे, सुंदर डिझाईनमध्ये. त्यानंतर इथे बँगल्सचे तर पूर्ण अशी डिझाईनच आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे बँगल्स ठेवलेले आहेत, खूप सुंदर बँगल्स आहेत. इथे आहेत ना आल्यानंतर आहेत ना तुम्हाला असे ना छोटे छोटे असे अ, दुकानं दिसतील जिथे आहेत ना सर्व मटेरियल ते घेऊन बसलेले असतात. इथे तर आता बघा सर्व कॉस्मेटिक आयटम आहेत जे आपल्याला यूज करण्यासाठी लागतात. तर बघा खूप छान आहेत. हे किती रुपयाला हे हँडवॉश आहेत, किती रुपयाला आहे? तर बघा पन्नास रुपयाला आहेत. आणि गेल्यानंतर आहेत ना तुम्हाला बघा असे हे वेगवेगळ्या टाईपचे क्लिप्स वगैरे पाहता येतील. बघा बऱ्याच व्हरायटी आहेत. तर इथे फ्लॉवर्समध्ये पण खूप छान छान यांच्याकडे क्लिप्स आहेत. तीसला आणि पन्नासला दोन अशा या वेगवेगळ्या अशा तुम्हाला इथे क्लिप्स पाहायला मिळतील. त्यानंतर इथे तुम्हाला जर लॉंगमध्ये जर क्लिप्स पाहिजे असतील मोठे असे तर ते सुद्धा आहेत. ते बँगल्समध्ये आहेत ना खूप छान छान डिझाईन आहेत. तर पहिले आहेत ना इथे ऑक्सिडाईजमध्ये बघूया. ऑक्सिडाईजमध्ये बघा असा पूर्ण सेट केलेला आहे. त्यानंतर इथे वेल्वेटमध्ये पण खूप छान बांगड्या आहेत. आणि इथे तर आहेत ना सिल्वरमध्ये, मल्टी कलरमध्ये इथे हंड्रेड हंड्रेड रुपीजला या बांगड्या आहेत. आणि लहान मुलांच्या पण बांगड्या खूप छान आहेत इथे छोट्या छोट्या मुलांच्या. तर बघा या अशा डायमंडच्या बांगड्या आहेत, सुंदर आहेत. तर कोणतीही साडी घ्या पाचशे रुपयाला. तर इथे बघा पूर्ण अशा लावून ठेवलेले आहेत. ओपन करून दाखवणार का दादा?
जर आज समजा घ्यायची असेल तर बघा, तर तुम्हाला जर घ्यायची असेल ना तर हे दादा ओपन करून दाखवतील.
ती साडी, ती पल्लू, तर ती ब्लाऊज.
हम्म. अच्छा, तर बघा पूर्ण आहे, ब्लाऊज आहे, पल्लू आहे आणि पूर्ण साडी तुम्हाला ओपन करून दाखवले. म्हणजे जी साडी घ्यायची आहे ना ती तुम्हाला व्यवस्थित ओपन करून दाखवतील. किती रुपये? साडेपाचशे रुपये. कोणतीही घ्या, पाचशेला.
पाचशेला, पाचशे.
अच्छा, तर पाचशे रुपयाला आहे, कोणतीही साडी घ्या. तर इथे बघा अशा या साड्या लाईनमध्ये ठेवलेल्या आहेत.